राज्य सांस्कृतिक धोरण समितीच्या गडकिल्ले व पुरातत्व या उपसमितीचे ते सदस्य आहेत. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती सांस्कृतिक मंडळाच्या मराठी शब्दकोश या प्रकल्पात शब्दकोश खंड चार, पाच व सहाचे सहाय्यक संपादक म्हणून त्यांनी काम केले आहे. त्यांना भारत इतिहास संशोधनाबद्दल पुरस्कार मिळाले आहे.
प्रेमात पडता राजगडाच्या. राजगड हा तीन माच्या आणि एक अभेद्य बालेकिल्ला अशा जवळजवळ चार गोष्टींनी बलाढ्य बेलाग झालेला आहे. तासा किल्ला हा कसा बांधला असेल महाराजांनी? महाराजांनी तिथं म्हणजे बाले किल्ल्यावरती केवळ महाराज नाही तर महाराजांच्या मातोश्री जिजाबाई सुद्धा वास्तव्याला होत्या. बाले किल्ल्यावरती अजूनही जिजाऊंचा वाडा दाखवला जातो. हे किल्ल्यावरती कसे राहिले असतील? आजही बाले किल्ला चढताना चांगल्या ट्रेकरचा सुद्धा कस लागतो, तर जिजाऊ कशा खालीवर करत असतील? सगळ्या किल्ल्यांवरती सदर कशी भरत असेल? किल्ल्यांवरती सगळे कारखाने, अठरा कारखान्यांचा आपल्याकडे उल्लेख येतो, ते अठरा कारखाने कसे कार्यरत असतील? ह्या सगळ्या अचंबित करणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे एक एक किल्ला हा महाराजांनी शेवटच्या काळामध्ये मोरोपंत पेशव्यांनी त्यांना प्रश्न विचारलेला होता की एवढे पैसे तुम्ही किल्ल्यांवरती का खर्च करताय? महाराजांनी एक अंदाजपत्रक केलेलं होतं किल्ल्यावरती कुठल्या किल्ल्यावर किती खर्च करायचा, तर एक लाख पंचवीस हजार होनांचं त्यांनी एक अंदाजपत्रक बनवलेलं होतं. त्या काळचा होन म्हणजे आजचे साडेतीन ते पावणे चार रुपये असे होतात. तर त्या अंदाजपत्रकावरून मोरोपंतांनी म्हटलं आपल्या ताब्यात इतके किल्ले आहेत तरी एवढे खर्च आपण किल्ल्यांवरती का करतोय? तर महाराजांनी खूप छान उत्तर दिलेलं होतं की औरंगजेब हा कधी ना कधी दक्षिणेत येणार, मराठ्यांचं राज्य बुडवणं हा त्याचा त्याच्यासाठी तो उतरणार दक्षिणेमध्ये, आणि माझा एक एक किल्ला एक एक वरूस लढला तरी औरंगजेबाची अख्खी उमर गुजर गुजरून जाईल, असं महाराजांचं एक अत्यंत महत्वाचं वाक्य आहे. तर हे म्हणजे शिवाजी महाराजांना माहिती होतं काय औरंगजेब येणार, आणि पुढे तसंच झालं. शिवाजी महाराज पाहिजे
गड किल्ल्यावर गेल्यानंतर
गड किल्ल्यांच्या संदर्भात. ओके, खाली
विचारायचं ते बाहेर या. तुम्ही एकूण किती पुस्तके लिहिलेली आहेत?
मी एकूण किल्ल्यांवरती सात पुस्तकं लिहिलीत आणि किल्ल्यांच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या विषयांवरती सात अशी चौदा पुस्तकं लिहिलेली आहेत.